ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही राज्यपालांना हे विधेयक मंजूर करू नये अशी विनंती करणार आहोत. सचिन अहिर. विधान परिषदेत बिल बहुमताच्या जोरावर केलेलं आहे. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना हा विषय मांडू द्यायचा नव्हता की काय, हा प्रश्न निर्माण झाला आहे. हे विधेयकावर चर्चा करत असताना बहुमताच्या जोरावरती करणार हे आमच्या लक्षात आल्यावर त्याचा निषेध करून सभात्याग करण्याचं काम आम्ही केलं. आम्ही राज्यपालांना हे विधेयक मंजूर करू नये अशी विनंती करणार आहोत, अशी माहिती ठाकरे शिवसेनेचे आमदार सचिन अहिर यांनी दिलं. पाहूया ते काय म्हणतात.
थोडं मागे आपण पुन्हा आपण वॉकिंग करतो की मग वॉकिंग पण नाही केलं तुम्ही.
करतो ना.
वॉकिंग करणार.
नाही नाही तसं नाही.
ते सपोर्ट करणार.
जनसुरक्षाचं त्याच्यामध्ये तर आमची भूमिका होतीच ना काही करायला. पण त्याच्यात कसं आहे की आमचं म्हणणं काय होतं, जे खुलासा जे तुम्ही जे देत होता अगोदर ते तर मी नंतर चांगला.
ते उत्तरात ऐकलं असतं तर कळलं असतं.
हा, मला आम्हाला इच्छा होती, तुम्ही थांबू दिला नाही. अंदर की बात है, प्रसाद लाड किसके साथ है जरा देख लीजिए. परिषदमध्ये बिल बहुमताच्या जोरावरती केलेले आहेत. आमच्या ज्या बोलणी होती, आमच्या ज्या म्हणणं होतं, हे आम्हाला मांडाय मा मांडल्यानंतर त्याचा उत्तर पण अभिप्रेत होता, परंतु ज- विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचेच आमदारांना हे विषयच मांडू द्यायचं नव्हतं की काय, हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि म्हणून या सर्व बिलाच्या बाबतीत चर्चा करत असताना बहुमताच्या जोरावरती ते करणार हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्याचा निषेध करून सभात्याग करण्याचं काम आम्ही केलं. सभापतींना आम्ही डिसेंडेंट नोट दिलेली आहे. उद्या भविष्यकाळामध्ये हा बिल राज्यपालांकडे गेल्यानंतर राज्यपाल महोदयांना पण देखील जाऊन हे बिल पारित करू नये म्हणून आम्ही विनंती करणार. ठीक आहे. हो हो जर उद्या समजा तेही पारित केलं नाही झालं तर जन जनतेसमोर जाऊ.